नाशिक जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष शिरीष कुमार कोतवाल यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे काँग्रेस पक्षाचा नाही असे ठणकावत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली गेल्या विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव खऱ्या अर्थानं जिव्हारी लागल्यामुळे मी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा वरिष्ठांकडे पाठवला असून वृत्तपत्र छापून येणाऱ्या बातम्या निराधार आहेत अशी प्रतिक्रिया व्यक्त केली असं काही पेपरवरून माहिती काय कारण मी काँग्रेस पक्षाला राजीनामाही दिला मी जिल्हा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून गेल्या एक वर्षापासून काम करतो आहे आणि मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं की माझ्या माझ्याऐवजी ही जबाबदारी दुसऱ्यावर द्या काँग्रेस पक्षाचा राजीनामा कुठे दिला आणि ह्या ज्या पेपरला बातम्या येतात यांच्या बातम्या याच्यामध्ये काही तथ्यावश नाही त्याच्यामध्ये आता त्या बातम्या काय येतात कुठून येतात मला कल्पना नाही काही चर्चा तर अशी आहे चांदोड तालुक्यामध्ये का श्रीकोतवाल हे भाजप पक्षामध्ये प्रवेश करण्याची तयारीत आहे अजून मला तसा पक्ष कुठला कोणाचाही प्रस्ताव नाही आणि जर जायचं असेल तर मी सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा करीन त्यांचा विचार घेईन जे कार्यकर्ते गेले बेचाळीस वर्ष माझ्या राजकीय जीवनामध्ये सामाजिक जीवनात किंवा व्यक्तिगत नेतृत्वासाठी सहकार्य मला करतात त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय मी इतर पक्ष जाण्याचा निर्णय कसा घेईन असा काही निर्णय झालेला नाही कुठल्याही लोकांचा मला अशा पद्धतीचा अजून तरी प्रस्ताव नाही त्यामुळे मी काँग्रेसमध्ये आहे मी फक्त जिल्हा काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाच्या बाबतीमध्ये प्रांत अध्यक्ष माझे आमदार सन्मान्य हर्शने सपकळ अशी विनंती केली की ही जबाबदारी इतर कोणावर सोपवा मला या ठिकाणी काम करायला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत जो मोठा पराभव झाला तो खऱ्या अर्थाने जिवारी लागला त्यामुळे ही जबाबदारी करत इतर कोणावर द्या अशी मी त्यांना विनंती केली आहे तुम्ही असं इथं कुठलं नाव सुचवलं का यांना द्या किंवा काही कोणाला नाव सुचवलं का पक्ष हा फार मोठा पक्ष आहे एकशे पस्तीस चाळीस वर्ष जुना पक्ष आहे ठीक आहे राजकारणामध्ये स्थितांतर होतात सत्ता येतात सत्ता जातात सरकार बनतात सरकार बिघडतात त्याबद्दल गुमत नाही आता जर तुम्ही बघितलं तर आज भारतीय जनता पक्षाचं सरकार गेल्या अकरा वर्षापासून या देशामध्ये राज्य करते या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणावर आमदारांची संख्या घेऊन निवडून आलेलं आहे त्याच्यामुळं आज तरी तसं काही दूरपर्यंत मला काही तसं वाटत नाही तशी परिस्थिती नाही जर काय असेल तर तुम्हाला म्हण एवढं काय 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 जायचं असेल ना तुम्हाला सगळ्यांना बोलून घेऊ तुम्हाला सांगू कार्यकर्त्यांना विचारू आज तसं काही माझ्या समोर तर काही तसा प्रस्ताव नाही किंवा मी कोणाला म्हणाल नाही आणि सातत्याने एक बातमी येते शिरीष कोतवालांना त्यांच्या मुलाला लाँच करायचं म्हणून भाजपात चाललं mm. माझा मुलगा आजही चांदवड वर्षन बँकेचा चेअरमन आहे गेली दोन वर्षापासून तो काम करतोय तिथं त्या बँकेची डिपॉझिट देखील दीडशे कोटीच्या घरात आहे आणि ते त्याला त्याचे पैसे कोणत्या ते लॉन्च करायला मागच्या वेळी जिल्हा परिषद उभा होता डॉक्टर कुंभारेंसारख्या दिग् जो उमेदवार समोर तो फक्त हजारमध्ये पडलेला आहे त्याला दहा हजार मतंय आणि दहा अकरा हजार मत आहे काही सुर काही सुर असा वाटतोय का स्थानिक स्वराज्य आता निवडणुका आहे त्या संदर्भात कोतोलानी हे केलं नसावं मला काही करायची गरज नाही ना झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं तरी देखील चांदवड गावामध्ये दे मला पाच हजारापेक्षा जास्त मत पडलेली आहे त्यामुळं येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जर व्यवस्थितरित्या वीसशे वीस उमेदवार व्यवस्थित टाकले तर मागच्या वेळा देखील भाजपचे आणि त्यांच्या मित्रपक्षाला नऊ जागा होत्या काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षाला आठ जागा होत्या आमच्याच आमच्याचकडचा एक अपक्ष फुटून तिकडे गेला त्यामुळे ते, ते नऊ झालं होतं आमचीच मेजॉरिटी मागच्या वेळाली होती मागच्या वेळा त्या भालेराव ताई यांना निवडून आणण्यासाठी आम्ही मदत केली अपक्ष आणि त्या ऐन वेळेला आम्ही त्या गटामध्ये त्या भारतामध्ये काँग्रेसचा उमेदवार देखील उभा केला नव्हता त्यांच्यामुळे आणि ऐन वेळेला त्या आम्हाला भरोसा ठेवून त्या आमच्यातनं निघून गेल्या त्यामुळे भाजप सत्ता आली भाजपचे किती लोक निवडून आले होते पाच काँग्रेसचे किती निवडून आले होते चार राष्ट्रवादीचे किती निवडून आले होते दोन शिवसेनेचे किती निवडून आले होते तीन आणि अपक्ष किती निवडून आले होते तीन अपक्ष तीनपैकी दोन माझ्यावर होते एक त्यांच्यावर गेला होता त्यामुळं चांदवड गावामध्ये काय बाबा फारसा हे नाही फार जसं ती निवडणूक आणि मागच्या देखील मी दोन हजार एकोण चौदामध्ये ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झालं तेव्हा मी गावामध्ये लक्ष दिले नाही तेव्हा त्या जागीची गडबड झाली एक माणूस आमच्या निघून गेला तत्कालीन जे सरपंच होते त्यांच्यावर लोकांचा राग होता आम्हाला त्याचाही फटका बसला ते तर काँग्रेसच्या तिकडे उभारण्याचे अपक्ष उभार केलं होतं अशी ती सगळी परिस्थिती आहे तर या विधान येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील नगरपालिकेची निवडणूक असतील आम्ही आमची सगळे कार्यकर्त्यांची खोत जोराने निवडणूक होतो निवडून येऊ ही मी तुम्हाला प्रसंग कबूल करतो आता आजच्या याच्यामध्ये कोणावर टीका टिकणी करणं योग्य नाही त्यामुळं मी आहे तिथेच आहे एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो आणि जर जायचं असेल ना असं गपचुपलं जाईन मी जाताना सगळ्यांना सांगून सगळ्यांना बरोबर घेऊन जाईन ना मी एकटा उठकळून आले मी मी काय असं काय किरकोळ आहे का वाळ्यानं आले कधी इकडे उडाले कधी इकडे ओढाला फक्त अध्यक्षपदाचा राजीनामा मी अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्या माझ्याऐवजीकरांपटा अशी जबाबदार अशी विनंती जवळजवळ चार महिन्यापूर्वीच प्रांताध्यक्षांना केली आहे प्रांताध्यक्ष मला म्हणाले की कोतवाल तुम्ही तुरंत काम करा पर्याय माणसाची व्यवस्था झाल्यानंतर आपण हा विचार करू पण माझी विनंती की तुम्ही या पक्षाचं काम करा पण आणि पक्षाचं काम करू आता उलट पाऊस आहे म्हणून नाही तर तेवीस तारखेला चांदवडला कांद्याची आम्ही परिषद घेणार होतो मोठमोठे नेते होते परंतु पाऊस चालू आहे कांद्याची लागवड चालू आहे त्यामुळे आठ पंधरा दिवसानं हा काँग्रेस कौंग, पक्षाच्या वतीनं चांदवड ठिकाणी जिल्ह्याचा कांद्याची परिषद आपण घेण्याचा विचार करतोय कर तो देखील मी लवकरच तुम्हाला कळवतो बस ओके हो नमस्कार उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी धनंजय पाटील चांदवड मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात रुपयात फक्त शंभर लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव